म्हणतात ह्याला. तर ही बनवलेली आहे. तर असं मी म्हणजे काही काही साहित्य आहे ते बनवलेलं आहे आणि अजून तेच बनवायचं आहे मला, कारण की आत्ता हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन एका ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आम्ही चाललो मार्केटमध्ये, थोडंसं साहित्य आणायचं आहे. तर दोन दिवस झालं, काय झालं दोन नाही एक म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे की आज तरी काढायला मी व्हिडिओ. काल रील्स पण नाही काढल्या, व्हिडिओ पण नाही काढला, कारण की सध्या मी खूप बिझी आहे. तर आता कशासाठी बिझी ते सांगते आणि आत्ता मी काय आणायला चालले. तर आत्ता मार्केटमध्ये चाललो थोडंसं साहित्य आणायला, थोडंफार घेतलेलं आहे पण अजून दोन मिनटं बाळा बाहेर जायचं म्हणलं ना रुद्राज खूप परेशान करतो. पण आता मला थोडंसं साहित्य आणायचं होतं तर म्हटलं निघूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मी आत्ता काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते.
यार हे सारखं दोनच होती, हे एक कर बरं उभे.
ही आहे साडीची निर्या पिन म्हणतात ह्याला. तर ही बनवलेली आहे. तर असं मी म्हणजे काही काही साहित्य आहे ते बनवलेलं आहे आणि अजून तेच बनवायचं आहे मला, कारण की आत्ता नवरात्र येते आणि नवरात्री म्हणजे कसं आहे की सगळ्या कलर कलरच्या वेगवेगळ्या साड्या वगैरे असतात. तर म्हणजे असं पण एरवी की कोणता पण सण वगैरे असेल तर आपण जी साडी मॅचिंग आहे त्याच्यावर अशी मॅचिंग त्याच्यासाठी भरपूर काय काय बनवले, तर ते पण तुम्हाला नंतर दाखवते. कसं बनवायचं हे पण मी दाखवणार आहे,
मम्मी हे एक करू दे बरं,
कारण की टाईम नाही भेटला मला व्हिडिओ वगैरे काढायला. तर आत्ता म्हटलं थोडासा व्हिडिओ काढूयात आणि आता निघालो आम्ही बाहेर. तर बाहेर चाललो तर पाऊस चालू झाला. दोनच दोन ते तीनच दिवस गणपती विसर्जनानंतर पाऊस बंद होता. म्हटलं आता तरी बंद होईल, कारण की कंटिन्यू पाऊस आहे. पावसाचा तर वैताग आला आहे, खरंच वैताग आला पावसाचा. पण आता अजून परत चालू झाला. आता मला साहित्य आणायला जायचं आहे, पण रुद्रांश मी चालू आहे. आत्ता पण आम्हाला छत्री घेऊन जावं लागतं एवढा म्हणजे इतका मोठा पाऊस पडला मगाशी, आता तरी थोडासा कमी झाला आहे. तर चला निघूयात आणि काय काय साहित्य भेटतंय काय काय नाही, कारण की मी काल पण गेलते, परवा पण गेलते, पण ते म्हटले होते शॉपवाले दादा आहेत ते म्हटले होते की आता आज येणार आहे. तर म्हटलं चला, आणि घरचं काम आहे ते पटकन आवरलं आणि आत्ता निघतोय आम्ही बाहेर. म्हणजे काय काय साहित्य केले ते पण दाखवते. पूर्ण दिवस त्याच्यातच गेला माझा आजचा. एक मिनटं एक मिनटं थांब, ती पिन दाखव बाळा, आत्ता केलेली कुठे आहे ती? चल
ठेवले प्रश्न.
नाही थोडा थोडा आहे. छत्री धर, सर्दी होती रुद्रांश. साईडला साईडला यायचं.
थांबलाय तसा घरून निघताना थोडासा होता, पण म्हटलं छत्री असावी, कारण की अचानक जास्त जर आला ना तर मग काहीच करता यायचं नाही, थांबावं लागेल. आणि सध्या खूप आभाळ आहे. ह्याला रेनकोट नाही घातलं ना, ह्याचं असंच असतं, छत्री घेणार नाही किंवा मग असं घेतली तर मग असं काहीतरी फिरवत बसणार. चल. सो शॉपमध्ये गेलतो, पण एकच होलसेलची शॉप आहे ती जवळ आहे आणि एक दुसरीकडे आहे ती मी अजून नाही बघितली, तर ही बंद होती तर नाही भेटलं साहित्य. आता बघूया उद्या वाटल्यास जाऊया. उद्या पण रुद्रांशला सुट्टी, आज सेकंड सॅटर्डे आणि उद्या संडे, दोन दिवस सुट्टी आहे. तर म्हटलं की आज थोडंसं साहित्य आणलं असतं ना, कारण की मी जे बनवलेलं आहे ते अर्धच बनवले, अर्ध्या राहिलेले आहेत, म्हणजे साहित्य नाही म्हणून राहिलेत. म्हणून म्हटलं की आता जर भेटलं असतं तर मग संध्याकाळी लगेच बनवून टाकलं असतं. तर आत्ता वाजले पाच, तर चला आता रील्स वगैरे काढायचे राहिल्यात, व्हिडिओ एडिटिंग राहिलेला आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक. तर मी आत्ता फक्त पिना आहेत बनवलेल्या, तर मी तुम्हाला म्हणजे ते अर्ध्या झाल्या त्याच्यामुळे वाटतं की मग अर्ध्या कशा दाखवणार ना, काय डेकोरेशन राहिले काही झाले, तर बघूयात अजून दुसरं काय काय साहित्य आहे ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करते. सो बाहेर गेलतो, बाहेरून आलो, पण काही साहित्य नाही भेटलं, कारण की पलीकडे सर थोडंसं शांत बस <laughs> डायरी आणली.
तो घेऊन आलो पण काय ते नाही.
तर जे आत्ता मी म्हणजे साडीपिना बनवायला घेतल्यात, तर रुद्राज हे आण रे एक साडीपिना आण त्यातली दाखवायला, पिंक कलरची घेऊन ये, म्हणजे थोड्याशा झालेल्या आहेत आणि थोड्याशा राहिल्यात.
काय?
पिंक कलरची आण, पिंक कलरची, फक्त पिंक कलरची आण एकच. आणि आत्ता मी तुम्हाला अगोदर दाखवते रबर बँड, म्हणजे की आपण डेलीसाठी यूज करतो. सो आत्ता अंधार पडलाय, साडेपाच वाजले, साडेपाच वाजले, अंधार पडलाय. तर म्हटलं की चला व्हिडिओ काल पण नव्हता काढला, तर आज तरी काढा. दोन मिनटं शांत बस. तर ही साडी पिन आहे.
ब्लू
सो म्हणजे पूर्ण नाही झाले, ह्याच्यामध्ये क्वालिटी मला नाही माहिती की म्हणजे कशी दिसेल ते.
सगळे दाखवू आपण.
तर हा आहे थ्रेड आणि जी आपली सिम्पल साडी पिन असते ना, तर त्याच्यापासून ही बनवलेली आहे, बघू शकता. तर हिचं अजून पूर्ण डेकोरेशन झालेलं नाही, तर त्यासाठी म्हटलं होतं की पूर्ण डेकोरेशन झाल्याच्या नंतरच दाखवूया.
वा, हे लय भारी दिसती. हे दाखव.
हां, सो हिचं झालेलं आहे डेकोरेशन बऱ्यापैकी.
हे ते बी झालेलं आहे डेकोरेशन, पण लय भारी आहे.
हां हां तर चला आता अगोदर पूर्ण हे झाले ना पिना सगळ्या, तेव्हा मी तुम्हाला सगळ्या पिना दाखवते. आणि आत्ता दाखवणार आहे रबर बँड.
ह्यांचे सगळ्यांचे रबर
तर हे आहे रबर बँड. हे म्हणजे मी ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन बनवलेल्या आहेत आणि हे सगळं आहे हे घरी बनवले.
रबर बँड. हा का
तर सगळ्यात अगोदरची आहे ही डिझाईन.
हे सगळं ही चांगली डिझाईन.
हां, आणि हे पण म्हणजे मी तसे सगळ्या डिझाईन आहेत त्या थोड्याशा वेग <laughs> थोड्याशा वेगवेगळ्या केल्या.
हा का हा का लय भारी.
मी तुम्हाला सगळ्या डिझाईन आहेत त्या सगळ्या दाखवते. आणि आत्ता मी जे जे आता म्हणजे क्लचर असो किंवा हेअर पिन असो, म्हणजे छोट्याला पिन, सो मी ह्या पण बनवलेल्या आहेत. ह्या मी लगेच लावून म्हणजे लावलेल्या आहेत. <laughs> आम्हाला मध्ये मध्ये करावंच लागतं. एक डिझाईन,
फुलची डिझाईन,
दोन डिझाईन, थांब तीन, सगळ्या आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तर मी आत्ता ही अगोदर बनवून ठेवते. मला हे सेल करण्यासाठीच बनवते मी. दोन तीन दिवस झालं कंटिन्यू माझा ह्याच्यातच दिवस जातोय.
डिझाईन चांगली.
थांब, ह्याच्यामध्ये पण ना मी म्हणजे काही छोट्याल्या काही मोठ्याल्या बनवलेल्या आहेत. किती झालेत रे? नऊ आहेत ना?
नऊ.
नऊ झालेत. आणि आपण कशीही यूज केली ना तरी पण अजिबात निघत नाही.
थांबते
थांबते, नंतर दाखवूया, नंतर दाखवूयात.
पिन दाखवते.
बघू शकता अजिबात नाही निघत आहे. तर
थांबते, पिन दाखवू.
थोडंसं बिझी असेल कधी कधी एका दिवशी तर व्हिडिओ नाही येणार आहे, नाहीतर तसा तर मी कंटिन्यू व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते.
पिन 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 आणि अशी खुलते, अशी लागते आणि हे पिन चांगले.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता उद्याच्याला माझ्या पिना जर पूर्ण झाल्या ना, साडी पिना, निऱ्या पिना, तर त्याचा मी एक व्हिडिओ बनवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि